नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला सगळ्यांनी एक एक कोलगेट स्माईल, माझ्यासाठी एक, युनिव्हर्ससाठी एक आणि स्वतःसाठी एक कोलगेट स्माईल जरूर देत चला. तर आपल्याला आज संध्याकाळी बरोबर 9 वाजता लाईव्ह यायचं आहे. लाईव्हवर आहे आपल्याला ऑनेस्ट ब्युटी केअरच्या जेवढ्या काही मी क्रीम बनवलेल्या आहेत त्या सगळ्या क्रीमवर डायरेक्ट ऑफर. 9ला मी येणार आहे ऑनलाईन आणि 9:30ला जाणार आहे. 9 ते 9:30मध्ये जे कुणी मी सांगेल त्याचं पेमेंट करेल त्यांनाच फक्त त्या ऑफरच्या रेटमध्ये क्रीम मिळतील. ज्यांच्याकडं बाकीचे प्रॉब्लेमला मी तुम्हाला काही करू शकत नाही की तुमच्याकडं पे नंबर नाही आहे वगैरे, ह्याला मी काही करू शकत नाही आहे. त्यांनी बरोबर 9 वाजता ऑनलाईन या सारिका लाईफस्टाईल याच चॅनलवर मी ऑनलाईन आत्ता तरी येणार आहे. तर त्याच्यावर या इन्स्टा ID मी तुम्हाला लवकर देते आणि मग आपण इन्स्टावर सुद्धा चालू करूया. तर सर्व क्रीम जेवढ्या आपल्या जवळजवळ 8 ते 10 क्रीम मी बनवलेल्या आहेत या सगळ्या क्रीम तुम्हाला ऑफर दरामध्ये मिळणार आहेत आणि वर एकीला बक्षीस मिळणार आहे. परवाचा व्हिडिओ बघितला नसेल तर जरूर सारिका लाईफस्टाईलचा व्हिडिओ बघा की 5 पर्स आपण गिफ्ट केलेल्या आहेत. तर बरोबर 9:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला यूट्यूबला लाईव्ह मी येत आहे. 9 ते 9:30 फक्त असणार आहे. त्याच वेळी जे रेटमध्ये मी तुम्हाला देईल लगेच ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. लाईव्ह संपला, विषय संपला, पेमेंट संपलं. 9 वाजून 31 मिनिटांना झालेलं पेमेंटसुद्धा ऑफरमध्ये स्वीकारलं जाणार नाही. अशा मस्तपैकी आपण करूया. वाटल्यास 9 नंतर 5 मिनटं मी तुमच्याशी गप्पा मारेल, पण हे नाही, हेच आपला रूल राहणार आहे कायमस्वरूपी रोजच्या लाईव्हचा. रोज नवीन धमाका तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, अमावस्या पण जवळ आलेली आहे. अमावस्येचा व्हिडिओ तुम्हाला मी संध्याकाळी आज 5 वाजता टाकते आणि आत्ता व्हिडिओ तुम्हाला मी सांगत आहे तो म्हणजे आपला 7/7 येत आहे तारीख लवकरच आपली 7/7. तर 7 हा युनिव्हर्ससाठी खूप महत्त्वाचा आकडा आहे. जसे सप्तरंग असतात, सप्तरंगाचं इंद्रधनुष्य असतं, 7 वार असतात, सप्तपदी असते, 7 वचनं असतात. तर 7 या आकड्याला अतिशय महत्त्व आहे सर्व गोष्टींमध्ये. तर 7/7 ही तारीख येत आहे, तर त्या तारखेचा लाभ, त्या अंकाचा लाभ आपण कसा घ्यायचा आहे याबद्दलची माहिती तुम्हाला मी आज देणार आहे. तर काय करायचं आहे, सकाळी 7:07ला किंवा रात्री 7:07 दोन्ही वेळचे 7 आकडा आपल्याला साधायचा आहे. दोन्ही वेळेला केलं तरीही चालेल. 7ला सुरुवात करायची आहे, 7:07ला संपली पाहिजे रेमेडी, अशीच रेमेडी आहे. तर सगळ्यात नेहमीची रेमेडी ती की तुम्ही त्या आपल्या या वर्षाचे आता राहिले आहेत फक्त 6 महिने, त्याच्यामुळं जर तुमचं या वर्षात काही अजून करायचं असेल तुम्हाला किंवा मिळालं नसेल तुम्हाला, तर यासाठी हे अतिशय सुंदर रेमेडी आहे.
7/7ला एक डायरी आणा. 7/7च्या आधी म्हणजे 7 तारखेच्या आधी एखादी डायरी आणून ठेवा आणि 7 तारखेपासून डायरी यूज करायला सुरुवात करा. सगळ्यात पहिली 7/7ची रेमेडी ही आहे की तुम्ही बरोबर सकाळी 7ला किंवा संध्याकाळी 7ला किंवा दोन्ही वेळेला 7 वाजता बरोबर डायरी पेन घेऊन बसायचं आहे. आपल्या 7 विश कोणत्याही आहे, आधीच तुम्ही त्याच्यावर नंबर वगैरे घालून ठेवू शकता. बरोबर 7 वाजले की आपल्या इच्छा लिहायला सुरुवात करायच्या, त्या सुद्धा पूर्ण झाल्या आहेत अशा. म्हणजे काय की मला जॉब लागला आहे, thank you universe. माझं लग्न झालं आहे, thank you universe. मला मुलं झाली आहेत, thank you universe. माझा बिझनेस दिवसेंदिवस ग्रोथ करत आहे, thank you universe. मी माझ्याकडं सर्व आकर्षित होत आहेत, मी खूप सुंदर दिसत आहे. जे काही तुमचं असेल त्या सर्व गोष्टी, त्या 7 इच्छा तुम्ही प्रेझेंट टेन्समध्ये लिहायच्या आहेत. म्हणजे आपल्या त्या पूर्ण झाल्या आहेत या रूपामध्ये त्या 7 इच्छा बरोबर 7 वाजून 7 मिनिटांना लिहून झाल्या पाहिजेत. आता हा झाला 7/7ची आपली रेमेडी की या दिवशी तुम्ही हे करायचंय. आता त्यानंतर पुढच्या वर्षीचा 7/7 येईपर्यंत ती डायरी आपल्याला रोज 7 वाजता मेंटेन करायची आहे. बघा, ज्यांना आपले गोल करायचेच आहेत सेट की हे मला पाहिजेच आहे किंवा या प्रकारे राहायचंच आहे, त्यांनी या 7/7चा खूप चांगल्या प्रकारे फायदा करून घ्या. काय पुढच्या वर्षीचे, या वर्षीतले महिने किती राहिले आता 6, पुढच्या वर्षीच्या 7/7/2025, बघा 25ला काय येतंय, 5 आणि 2 7, म्हणजे पुढच्या वर्षीचा विषय घेऊन मी तुम्हाला आत्तापासून सांगते की त्या दिवशी जी अंक येणार आहे 777, तो इतका सुपर असणार आहे की तुमच्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणारच नाहीये. म्हणून 6 महिन्याची ज्यांना रेमेडी करायची आहे, म्हणजे पुढच्या येईपर्यंत, पुढचा 7/7 येईपर्यंत रेमेडी करायची आहे, त्यांनी एक मोठी डायरी घ्या आणि रोज 7 वाजता त्याच त्याच अफर्मेशन तुमच्या पूर्ण झाल्या तर तुम्ही त्यात नवीन ॲड करा, नाही पूर्ण झाल्या होतातच त्या करा. आता 7/7ला आपण भरभर भरभर अफर्मेशन लिहिणार आहोत. 7 वाजून 7 मिनिटापर्यंत अफर्मेशन लिहून झाल्या पाहिजेत. वेळ उरला तर ज्या अफर्मेशन तुम्ही लिहिल्या आहेत त्याच्यावरती हात ठेवा, डोळे झाका आणि शांत चित्तानं त्या अफर्मेशन जगा, त्या कॅरेक्टरमध्ये शिरा जे तुम्हाला हवं आहे की तुम्हाला कोणत्या ह्याच्यात जायचं आहे, कोणत्या कार्यालयात लग्न करायचंय, कोणत्या जागी फिरायला जायचंय, कोणत्या हॉटेलमध्ये जेवायचंय, कसं घर बांधायचंय, हे सगळं पूर्णपणे चित्र तुमच्या मेंदूमध्ये पाहिजे. त्याच वेळी या गोष्टी सक्सेस होतात. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये हेच आहे की तुम्ही जेवढं चांगलं चित्रपट बघाल, जेवढं चांगलं सगळी चित्र आपल्या मेंदूला पोहोचवाल, तेवढं तुमच्या अपेक्षा, आशा, इच्छा लवकर पूर्ण होतात. तर ही रेमेडी सगळ्यांच्या लक्षात आली. तर ही ज्यांना करायची आहे कराच, मी सांगते, कारण पुढच्या वर्षीचा 7/7/2025चा दिवस युनिव्हर्ससाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तर तोपर्यंत या रेमेडी करा. ज्यांना आयुष्यात काहीतरी कमवायचंय, काहीतरी मिळवायचंय, हे पाहिजेच आहे पुढच्या वर्षी तुम्हाला. अरे तुम्हाला गाडी पाहिजे तर ती गाडी, तिचा संपूर्ण कलर, त्यात तुम्ही बसलाय, कुठं फिरायला जाताय, जी कुठली गोष्ट तुमच्या आयुष्यात असेल, छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी, त्याचे स्वप्न बघा, त्याचा चित्रपट डोळ्यासमोर आणा, रोज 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 आणा आणि त्याच आविर्भावामध्ये जगा. स्वाभिमान आत्मविश्वासानं जगा की हे माझ्याकडं आहेच, तर तुम्हाला युनिव्हर्स ते भरभरून देणार आहे. या स्वरूपानं तुम्ही ही रेमेडी पूर्ण करू शकता. आता ज्यांना एवढं लिहायला वगैरे वेळ नाही त्यांनी काय करायचं, तर 7 तेजपत्त्याची पानं घ्यायची, ग्रीन पेननं, हिरव्या स्केच पेननं तेजपत्त्यावर तमालपत्तावर 7 वर 7 अपेक्षा आपल्या लिहायच्या. साती अपेक्षा बरोबर 7-7 पर्यंत लिहून झाल्या पाहिजेत. साती पानं हातामध्ये घ्या, त्याला तुमची एनर्जी द्या, त्या ज्या ज्या इच्छा लिहिल्या आहेत त्याचे चित्रपट बघा, म्हणजे आपल्या डोळ्यासमोर ते सगळं आणा आणि त्याच्यानंतर ते सगळं 7 वाजून 7 मिनिटाच्या आधी 6व्या मिनिटाला त्याला जाळून टाका आणि त्यात येणारी राख ही युनिव्हर्समध्ये सोडून द्या आणि thank you universe बोला. संपली रेमेडी. एवढी सुद्धा तुम्ही त्या दिवशी करू शकता, ही पण करू शकता. आता ज्यांच्याकडं विश्चित बॉक्स आहे, विश्चित बॉक्सच आपण बनवला आहे की आपल्या इच्छांना पूर्ण करण्यासाठी, तर त्यांनी ज्यांना वर्षभर परत परत लिहायला वेळ नाहीये, एकच दिवस तुम्ही आत्ताच्या 7-7ला लिहू शकता, तर तेवढीच इच्छा लिहा आणि विश्चित बॉक्समध्ये आपल्या सगळ्यात खाली घालून ठेवा. सगळ्यात खाली ती इच्छा घालून ठेवा. जोपर्यंत त्यातल्या इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ते काढायचं नाही. बाकीच्या इच्छा सुद्धा विश्चितला तुम्ही जशा अफर्मेशन रोज देत असाल तसा वरणच हात लावून त्याला अफर्मेशन द्यायच्या. त्यातली एखादी इच्छा पूर्ण झाली तर तो कागद फाडायचा, तिथं दुसरी इच्छा लिहायची आणि परत ठेवायचं. हे सुद्धा त्या 7 इच्छा पूर्ण होस्तोर. विश्चित बॉक्सच नाव ह्याचं यासाठी आहे की चारी बाजूला ह्याला आरसा आहे आणि त्यामुळं त्याच्यातल्या चौपट प्रगतीनं इच्छा असो पैसा असो त्यात जे काही आपण ठेवतो ते आपला कंप्लीट होत असतं. तर ही झाली 7-7ची या वर्षीची रेमेडी. त्याचं पुढचं सुद्धा काय आहे हे मी तुम्हाला सांगून ठेवलंय. तर जास्तीत जास्त जणांपर्यंत रेमेडी व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त प्रमाणात लाईक करा, छान छान कमेंट करा. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.